धूम्रपान आपके लिए हानिकारक है।
आयुष्यभर भरपूर दिवस पाहिले, पण प्रकाश माझ्यावर काही पडला नाही. स्वतःसाठी जगलो, कुटुंबासाठी जगलो, नाही काय करता आलं. हो, पण आता आता शिक्षण क्षेत्रासाठी निश्चित करणार म्हणजे करणारच. माझं ते स्वप्न आहे आणि मी ते पूर्ण करणारच. लोकांनी काही पण म्हणू दे, पण देवा तुझी कृपा मात्र माझ्यावर सदैव राहू दे रे.
अहो चहा. कसला विचार करता एवढा?
काय नाही, आतापर्यंतच आयुष्य असंच फुकट गेलं. हे आपल्याला स्वतःसाठीच करण्यात गेलं, पण आता जरा समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि ते स्वप्न आहे माझं.
अहो पहिले स्वतःची काळजी घ्या. रात्री पण तुम्ही खोकत होता.
अगं आतापर्यंत फक्त स्वतःसाठीच जगलोय, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतोच ना. या समाजासाठी काहीतरी करावं तर फार मोठं स्वप्न आहे बघ माझं. अगं आता शरीर आठवण करून देते. आता किती दिवस राहिलेत, किती श्वास राहिले आता.
मला तुमची खूप काळजी वाटते हो. आता तुमचे आराम करायचे दिवस आहे.
भीती वाटते अगं, मला जगण्याचीच भीती वाटते.
आजोबा आजोबा, अक्षर ओळख म्हणजे काय?
अरे अक्षर ना, ते तर मी पण नाही शिकलो रे, ते मात्र तुम्हाला शिकवायचंय. आणि अक्षर मी शिकलो नाही म्हणून तर इथं राहिलोय. पण काही काळजी करू नको, मी आता तुम्हाला शिकवणार रे. तू मात्र शिक, तू मोठा माणूस होशील.
ए होय तू घरामध्ये. आणि बाबा काय लावलंय तुम्ही हे? अहो गावातली लोक नावं ठेवतायत आपल्याला. आता तुमचा आराम करायचे दिवस आहेत आणि तुम्ही हे नवीन काय डोक्यामध्ये घालून घेतलंय?
काय करतोय मी? मी शिक्षणाबद्दलच करतोय ना.
तुम्ही सध्या तुमच्या उतरत्या वयामध्ये आराम करा, हे बाकीचे धंदे सोडून द्या. लोकांनी गावात थू केली आहे फार.
मी काही चुकीचं करत नाही. माझं स्वप्न आहे आणि स्वप्न म्हणजे शिक्षण, हे स्वप्न आहे माझं. बघ.
जाऊ द्या, तुम्ही काय माझं ऐकणारच नाही. हे आले का मी यांनाच बोलते. करा काय करायचे तुम्हाला ते.
झालं का तुमच्या मनासारखं? तुम्हाला सांगत होते ना काही हे करू नका म्हणून. गप खायचं, आराम करायचा, देवधर्म करायचं. गेले ना बोलून तुम्हाला जास्त? कशाला हे उद्योग पाहिजे? आता आरामाचे दिवस आहेत ना. अहो उरलेले श्वास तरी किती राहिले?
अरे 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 थांब, पळू नको, थांब बाळा.
आजोबा, एवढी लोक वाईट का बोलतात?
अरे बाळा, त्यांना माहिती आहे कोणीतरी बदल घडवेल, त्याची त्याला भीती आहे.
मग मी थांबू?
नाही रे, तू थांबला तर मग ते जिंकतील. तू थांबायचं नाही, तू पुढंच जायचं. तू घाबरू नकोस, तू पुढंच जायचं.
बाकी कसं बरं चाललंय सगळं?
बरं.
अ भाऊ, ए, कुठं? इकडे ये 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 ये, चहा घेऊ चहा. आजी चहा घ्या. काय चाललंय?
काय नाही बाबा, स्वप्न पूर्ण करायचं.
अरे भाऊ, वय झालं आता, पोरगा चांगल्या नोकरीला लागला, कशाला नाही ते फांद्यात पडतो.
थांब बाळा.
अं, मी ऐकलं तर, पण शाळा काढणं एवढं सोपं वाटलं का रे तुला?
अरे आयुष्यभर नाही काय करता आलं, पण आता करणार. मी शाळा काढणार.
ते त्याला खूप पैसे लागतात.
पैसाही उपलब्ध कर.
सर्वस्वपणाला लावणार नाही.
पोरग चांगल्या सर्व्हिसला लागलाय, बसून खायचा, आरामात दिवस काढायचे, देवदर्शन करायचं, बस.
एक दिवस तूच पाहशील ती शाळा आणि शाळेतली मुलं. बघ, गावातल्या सगळ्या पोरांना शाळा शिकवणार.
तू स्वतः शिकला ना, अडाणी राहिला, तू काय लोकांना शिकवणार रे?
म्हणूनच मी शाळा काढणार आणि तू पुढची पुढी मी शिकवणार. आता अखेरचा श्वास, आणि तो पण फक्त शिक्षणासाठीच.
सांग.
आतापर्यंतचं आयुष्य स्वतःसाठी जगलो, इथून पुढचं आयुष्य समाजासाठी जगायचं.
बघ बाबा, तुझ्या चांगल्यासाठी सांगितलं. चहा तर घे. सांगू वाटलं म्हणून सांगितलं, आपण जुने दोस्त आहे, मी आपलं वाटलं म्हणून सांगितलं. नाही सुधारायचं. काय शाळा काढणं एवढं सोपं वाटतंय काय? बघू कसा काढतं शाळा. त्याला कळेल एकदा शाळा काढायचं म्हणजे काय असतं ते. येड्यासारखं स्वतः शिकलेलं नाही, स्वतः अडाणी आणि चाललंय लोकांना अक्कल शिकवायला. जाऊ दे, काय येडे.
मुलांनो, शाळा फार महत्वाची आहे. आमच्या जीवनामध्ये आमचं जीवन लहानपणी फार खडतर खडतर होतं. काय असतं, त्यावेळेची परिस्थिती आणि आजच्या परिस्थिती फार फार मोठा फरक आहे. तर खाण्यासाठी सुद्धा आमच्या आईवडिलांजवळ पैसे नसायचे, रोजगार नसायचे. पण आत्ताची परिस्थिती पूर्ण चांगली आहे आणि म्हणून आपण सर्वांनी नक्कीच ह्या परिस्थितीचा फायदा घ्यायचा आहे.
पण तुम्हाला तर लिहिता आणि वाचता येत नाही, मग तुम्ही आम्हाला कसं शिकवणार?
बाळा, शिक्षण हे फार महत्वाचं आहे. प्रत्येकाने शिक्षण घेतलंच पाहिजे. माझं वय होऊ दे नाही ते कोणत्याही वयामधला माणूस असू दे, प्रत्येकाने शिकलंच पाहिजे. शिकलं तर जगाशी ओळख होईल. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा, शिक्षणाशिवाय पर्याय नाही आणि म्हणून प्रत्येकाने शिकलंच पाहिजे. मी माझ्या शिक्षणाचं अज्ञान दूर केलं आणि म्हणून म्हणून मी आज तुम्हाला शिकवतोय आणि तुम्ही शिकलंच पाहिजे.
शिकल्यावर आमचा काय फायदा?
शिक्षण घेतल्यामुळं सर्व क्षेत्रात प्रगती करता येते. एम पी एस सी करता येते, I A S होता येतं, I P S होता येतं, I T क्षेत्रात प्रगती करता येते आणि सगळ्यात जास्त सर्व जगामध्ये कोणत्याही क्षेत्रात गेलं तरी प्रगती करता येते, ती केवळ शिक्षणामुळंच. बस बाळा.
अहो मास्तर, आपल्या इथं शाळाच नाही तर शिकायचं कसं?
माहिती आहे, माझ्या लक्षात आहे आपल्याला शाळा नाही, पण लवकरच ते आपण आपलं स्वप्न पूर्ण करणार आहोत आणि अतिशय सुंदर अशी शाळा आपण बांधणार आहोत आणि त्यामध्ये आपल्या सर्व जाती धर्माचे सर्व विद्यार्थी तिथं शिकले पाहिजेत अशी व्यवस्था आपण करणार आहोत. एकदम सुंदर शाळा बांधणार आहोत.
ए भाऊ, ही काय सरकारी मालमत्ता वाटली तुला? माझी स्वतःची जागा आहे इथं. ही शाळा बिळा असले काय नाटकं चालायची नाही. चल.
अरे दादा, ज्ञानदानाचं काम करतोय, कुठं जागा नाही, सावली नाही आणि म्हणून विद्यार्थ्यांना शिकवायचं काम करतोय मी. मी काही दुसरं काय काम करतोय का? अरे ही विद्यार्थी शिकतील, घडतील, या देशाचं मोठे भविष्य हे हे विद्यार्थी. हा.
बस बस, मला नको ज्ञान देऊ. हे इथं नाटक असे काय चालायचे नाही, कळलं का तुला? चल निघ.
स्वतः अज्ञानी आणि दुसऱ्याला काय ज्ञान देणार?
नाही.
चुकलं दादा, काय हरकत नाही. मुलांनो चला आपण दुसरीकडे जाऊ.
समजत नाही काय नाही, अक्कल नाही.
काय येडच दिसतंय.
कधी सुधरायचं काय माहिती राव हे.
हा? काय अवघड आहे.
नाही सुधारणार हे. चला जाऊ दे. भाऊ मानलं, शेवटी जिद्द पूर्ण करून दाखवली, शाळा उभी केली अख्खी.
माझं स्वप्न होतं, मला जरी नाही शिकता आलं ना तरी पण मला ही इथून पुढची पिढी घडवायची आहे. मला एक चांगलं शिक्षण द्यायचे त्यांना. हा, आणि मी ती जिद्द पूर्ण करणार. मी पैसा जाऊ, फार माझ्या एफड्या जाऊ, पण मी ते सर्वस्व पणाला लावले.
पण कुठून उभा केला एवढा पैसा?
मी आज सर्व माझ्या एफड्या मोडल्या.
अरे बापरे.
बचतमध्ये काही पैसे होते, काही दागदागिने होते, सगळं स्वाहा केलं. पण मुलांसाठी मात्र शाळा उभी करायचं स्वप्नच पुरं करायचे.
मस्त भाऊ. शुभेच्छा. चला येऊ का, रानात जायचंय.